आणि अध्यक्ष मोहिते साहेब दादा यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर मुख्याध्यापिका मोहिते मॅडम, इथं उपस्थित कदम साहेब, सर्व या परिसरातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्ती, या शाळेचे हितचिंतक, शुभचिंतक, सर्व व्यासपीठावरील आदरणीय, त्याचबरोबर या मुलांसाठी झटून खूप कष्ट करणारे इथले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व जो स्टाफ आहे या शाळेचा, या सर्वांना मी मनापासून नमस्कार करतो आणि मला इथं बोलवल्याबद्दल परत एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. कंटाळा आला का? भूक लागली? तुम्हाला बघून खरंच म्हणजे मनापासून एक आनंद आला. मला माझे शाळेचे दिवस आठवले. मीही अशाच एका खेडेगावातून, इथे साताऱ्याजवळ शिवथर नावाचं एक गाव आहे, त्या गावातल्या एका झेडपीच्या शाळेत शिकलेलो, त्याचबरोबर हायस्कूलवर तिथेच शिकलेलो. तुमच्यासारखेच गणवेश होता आणि तुमच्यासारखेच शाळा होती, कदाचित याच्यापेक्षाही साधी असावी अशी शाळा होती. आणि अशा शाळेतून मी आज तुम्हाबरोबर परत येतोय आणि तुमच्याबरोबर हा वेळ घालवतोय किंवा वेळ जो मी माझा जो मी वाढवतोय त्याबद्दल मला खूप छान वाटतंय. सरांनी खूप सांगितलं की आपल्याला जी ही मुलं आहेत ही भारताचं भवितव्य. भारत देश आपण म्हणतो की भारत देश किती मोठा देश आहे, म्हणजे आता जगातली सगळ्यात मोठी लोकसंख्या 135 कोटी सुद्धा आपण क्रॉस करून गेलेलो आहोत. पण भारत म्हणजे काही असे एक जमिनी किंवा एक ठराविक साच्यात बसणारा कुठला देश नाही. इथं खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोक, वेगवेगळ्या प्रांतातले लोक, वेगवेगळे कल्चर असलेले लोक आणि सगळेजण गेले 74 वर्ष किंवा किंबहुना त्याही वर्ष हजारो वर्षांपासून एक वेगळ्या प्रकारचं एक जिन्सी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतात, प्रगती करण्याचा प्रयत्न करतात. मग त्यात कधी अडथळे येतात, कधी आपण पुढे निघून जातो. परंतु तरीही जसं म्हटलं ना की हा एक नुसत्या माणसांचा एक समूह नाही, तर एक वेगवेगळ्या कल्चरचा सगळ्यांचा एक संगम आहे आणि हा संगम हा आपल्या देशाचं एक वेगळेपण व्यक्त करतो. म्हणजे मागच्या 2-3 वर्षात मी वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून गेलो होतो. म्हणजे मी साताऱ्यातल्या किंवा काही बाहेरच्या शाळांमध्ये पण पाचगणीतल्या शाळांमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून गेलो होतो. तिथली मुलं आणि इथली मुलं म्हणजे आपण म्हणतो की भारतामध्ये खूप भारत आहे. भारतामध्ये एक भारत वेगळा असतो, एक इंडिया वेगळा असतो, काहींची काही वेगळी स्वप्न असतात, काहींना भारताच्या बाहेर कधी जाता येईल अशी स्वप्न बघत त्यांची मुलं आणि ते पालक मोठे होत असतात. परंतु खरा भारत जर बघायचा असेल, खरा भारत जर अनुभवायचा असेल तर मला असं वाटतं की हे समोर दिसलेला, हे समोर बसलेला हा खरा भारत आहे. हा एक रॉ भारत आहे की जो खरा इथून पुढे भारत चालवणार आहे. आणि या मुलांना त्यांच्या जिद्दीनं, त्यांच्या कष्टाने आणि त्यांना सहाय्य करणारे मोहिते सरांसारखे व्यक्ती असोत किंवा गाडगे महाराजांसारख्या एका महामानवाचे, महाथोर मानवाचे आशीर्वाद असोत, त्यांनी दिलेली एक दूरदृष्टी असो की नाही की कुठलाही वंचित असो किंवा कुठलाही दुर्गम भागातला असो किंवा ज्याला एक संधी मिळत नाही. दोन वर्ग आहेत आपण म्हणतो की आहे रे ज्याला सगळंच मिळतंय आणि जो आहे नाही रे, हा नाही रे जो वर्ग आहे की ज्याला काही मिळत नाही, अशा सगळ्या वर्ग कुठलाही उपेक्षित न राहता या सगळ्यांना एका मुख्य प्रवाहात आणण्याचं काम म्हणजे कित्येक वर्षापूर्वी गाडगेबाबांनी सुरू केलं होतं. आणि सुदैवानं हा प्रवाह आता एक जिन्सी झालाय, पण तरीही हा अजूनही चांगला एकत्र आणण्याचं काम मोहिते सरांसारखे व्यक्ती करत असतात. आणि तुम्ही जसं कदम सरांनी सांगितलंय की अभ्यासाकडे तर लक्ष द्यालच, परंतु तुमच्या आरोग्यासारख्या खेळांमध्ये, वेगवेगळ्या विषयांमध्ये तुम्ही त्यात एक प्रावीण्य मिळवाल अशी एक मला अपेक्षा आहे. आणि या सगळ्यांच्या पुढे तुम्ही जाल की जो तुमच्याकडे आम्ही खूप आशेनं आणि अभिमानानं बघतोय की कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात प्रत्येकाने ठरवा की नाही मला हे चांगलं जमतंय, मी हे चांगलं करणार आहे, मी त्यात बेस्ट होणार आहे. तर असं काहीतरी एक उद्दिष्ट घ्या, एक ध्यास घ्या की रोज सकाळी उठताना आपल्याला वाटलं पाहिजे नाही माझं आयुष्यातलं एक माझं ध्येय हे व्हायचंय मला. प्रत्येक जण पोचेल अशातला भाग नाही, पण त्या ध्येयाच्या मार्गातून तुम्ही धावत राहिला तर तुम्ही निश्चितपणे एक चांगल्या ठिकाणी पोहोचणार आहात. पूर्वीसारखं आता राहिलेलं नाही की अमुक अमुक केलं म्हणजेच संपलं. हे जग तसं म्हटलं तर एकत्र झालेलं आहे, म्हणजे सगळ्या बंधनं आहेत, ज्या बाउंड्रीज आहेत, ज्या सीमारेषा आहेत त्या पुसट झालेल्या आहेत. आता काही राहिलेलं नाही की हे माझं हे तुझं. प्रत्येकाला जे बेस्ट असेल त्याचा मिळण्याचा, त्याचं ते तिकडे जाण्याचा मार्ग प्रत्येकाला अवेलेबल आहे, प्रत्येकाला उपलब्ध आहे. तो मार्ग चोखाळण्याच्या आधी आपण तो मनामध्ये निश्चित करा की नाही मला बेस्ट खेळाडू बनायचंय, मला खूप चांगला काहीतरी एखाद्या इव्हेंटमध्ये मला चांगला शिक्षक बनायचं, मला चांगला वकील बनायचंय, मला चांगला डॉक्टर बनायचंय, काहीतरी ठरवा.
स्वतःच्या डोक्यामध्ये काहीतरी ठरवा आणि त्या दृष्टीनं पावलं उचलायला लागा. तुमचं ध्येय तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे. म्हणजे यासाठी हे तुमचे शिक्षक, सर्व शुभचिंतक त्यासाठी निश्चितपणे मदत करणार आहेत. मी माझ्या पद्धतीने जेवढा काही खारीचा वाटा उचलता येईल तो उचलण्याचा प्रयत्न करेल. काही अडचण असू द्या, कुठलाही बेस्ट स्टुडंट असू द्या की त्याला काहीतरी एक दिशा पाहिजे, जर माझ्यापर्यंत जर आलं तर त्या दिशेने मी त्याला नेण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेन. अशी एक मनापासून एक इच्छा व्यक्त करतो आणि हक्कानं आता मीही या कुटुंबाचा भाग होण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेन. तुमच्या सर्व प्रकारच्या ऍक्टिव्हिटीजमध्ये जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा शक्य असेल तेव्हा मी त्यात इन्व्हॉल्व्ह होण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेन. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. एक केशवसुतांनी म्हटलं होतं की प्राप्तकाल हा विशाल भूधर, म्हणजे आजचा जो काळ आहे हा खूप मोठी एक जमीन आहे. सुंदर लेणी तयात खोदा, त्यात तुम्ही चांगली चांगली लेणी खोदा. निजनामे त्यावरती गोंदा, तुमचं नाव त्यातून त्या त्या लेण्यांच्या थ्रू तुमचं नाव त्या जगाला कळू देत. विक्रम काही करा चला तर, म्हणजे जे करणार आहे ते त्यातलं त्यात जास्तीत जास्त सर्वोत्तम आणि बेस्ट करण्याचा प्रयत्न करा, अशा शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो की मला तुम्ही इथं बोलावलं आणि मी तुमची रजा घेतो. Thank you, धन्यवाद.